गेल्या बारा वर्षांपासून एकुलता एक मुलाच्या स्मरणाप्रित्यर्थ रक्तदान आणि कर्करोग क्षेत्रात योगदान देणारे सुरेश सकपाळ यांनी सुजय प्रतिष्ठान यांच्या वतीने रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी उद्यान मंगल कार्यालय, खजिना विहीर चौक, सदाशिव पेठ, पुणे येथे भव्य रक्तदान शिबिर व सन्मान सोहळ्याचे आयोजन केले होते. या शिबिरात ओम रक्तपेढीच्या सहाय्याने एकूण एकशे अठरा रक्तपिशव्यांचे संकलन झाले. यात स्वतः सुरेश सकपाळ यांनी शंभरावे रक्तदान केले, तर मित्रपरिवार, नातेवाईक, प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, सदस्य यांनी देखील प्रतिसाद दिला. प्रसंगी उद्योजक किसन भोसले, विशेष पोलीस महानिरीक्षक Vitthal Jadhav, Belrise Industries executive director Supriya Badve, प्रसिद्ध उद्योजक रामदास माने, अप्पर जीएसटी आयुक्त शिवकुमार साळुंखे, सौ Jayashree Sakpal, doctor Prakash Govitrikar, Guinness World Record holder Udyojagta, bank कर्मचारी संघाचे अध्यक्ष गिरीश मेंगे, सुनील मोरे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. रुपेश पार्टे अध्यक्ष, हेमंत मोरे सचिव, संजय सकपाळ कार्याध्यक्ष, सुधीर सकपाळ खजिनदार, योगेश चव्हाण उपाध्यक्ष, ऋषिकेश सकपाळ, योगेश पंधारे यांनी परिश्रम घेतले होते. जे प्रतिष्ठानचे एक तप पूर्ण झाले असल्याने राज्यभरातून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना रविवारी सन्मानित करण्यात आले. यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राष्ट्रीय चौघडा वादक, पर्यावरण, उद्योग, पत्रकारिता, वैद्यकीय मदत, रक्तदान, शिवकार्य आदी कार्यात अमूल्य योगदान देणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान केला गेला. शाल, सन्मानचिन्ह आणि गुलाब असे या सन्मानाचे स्वरूप होते. शंभराव्या रक्तदानानिमित्त अनेक मान्यवरांनी सकपाळ यांचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या.
सुजय प्रतिष्ठानकडून चिरंजीव सुजय सुरेश सकपाळ यांच्या स्मरणात रक्तदान शिबिर व गेली पाच वर्षे चालू केलेला पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम ॲक्च्युली सुजय प्रतिष्ठान ज्यावेळेस चिरंजीव सुजय ह्या जगातून सोडून गेला, त्यानंतर मी माझं स्वतःचं दुःख बाजूला सारून, कारण घरी बसून अनेक विचार माणसाच्या डोक्यामध्ये येतात, ते विचार नाही येतात, मग काहीतरी सामाजिक कार्यात काम करावं. मग मी नंतर एकदम एक लक्षात आणलं की ज्या साईडला इन्कम नसतं, म्हणजे पैसे भेटत नाहीत, त्या साईडला लोक कमी काम करतात आणि ती साई ते क्षेत्र म्हणजे रक्तदान क्षेत्र. पण रक्तदान क्षेत्रात कोणी कोणी मदत अशी पैशाची करत नाही. उलट आमची बॉटल फ्री करता का हे, म्हणजे आम्हाला रक्त फ्री करता का हे मागतात, पण असं कोण म्हणत नाही की हे रक्तदान क्षेत्र आहे. ह्या क्षेत्रात ना शासकीय योजना कुठली की त्या साईडला समाजसेवा काम समाजसेवक काम करतात, त्यांना पण कुठलं अनुदान नाही. बऱ्याच क्षेत्रामध्ये अनुदान आहे गव्हर्नमेंटचं.
ते सगळं म्हणून मी एक क्षेत्र निवडलं.
त्याला किती वेळ लागतो, पण ते आज सुरेश दादा सकपाळ आपल्या सर्वांच्या साक्षीने शंभराव्या वेळा रक्तदान करणार आहे. ही साधी गोष्ट नाही आणि आज आपण सर्व त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहोत. आज बरेच लोकांनी सांगितलं, आज खऱ्या अर्थाने हे रक्तदान शिबिर नसून एक कौटुंबिक सोहळा आहे आणि या कौटुंबिक सोहळ्याला अशी मान्यवर मंडळी आज या ठिकाणी उपस्थित सुरेश दादांनी केली. आता आमचे मोठे साहेबांनी सांगितलं, जग जोडायचं असेल तर पहिली माणसं जोडायला लागतात, माणसं जोडली की जग आपोआप जोडलं जातं. तसं सुरेश दादांनी जे जे केलं ते माणसं जोडण्यासाठी केलं आणि या कार्यक्रमासाठी त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
आपल्या मुलाचा मुलाला आलेल्या एवढ्या मोठ्या चॅलेंजेसला समजून घेऊन त्याला एक संधी म्हणून स्वीकारून त्याचा सेवाधर्म करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि खूप म्हणजे मला खूप म्हणजे त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की आपण छोट्या छोट्या गोष्टींनी घरामध्ये आपण अनेकदा छोट्या छोट्या गोष्टींनी दुःखी होतो. मला आज हे मिळालं नाही, मला आज ते मिळालं नाही, माझे हे स्वप्न होते. आज एखादी व्यक्तीच आयुष्यात नाहीये जिच्यासाठी आपला पुढचं आयुष्य आहे, आपला आपली घराणं पुढे चालणार आहे, ती व्यक्तीच आयुष्यातून निघून जाते आणि तरी सुद्धा त्या व्यक्तीला स्मृतीत ठेवून तिच्या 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 स्मृतिप्रित्यर्थ एखादी चांगली गोष्ट करणं हे एक वेगळंच काम, अलौकिक काम त्यांनी केलं आहे. आणि मला वाटतं याच्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्याबद्दल टाळ्या वाजवूया. आणि त्यांचा हा यज्ञ त्यांनी जो चालू केला आहे तो असाच अखंडित चालू राहील आणि त्याच्यासाठी आपण सगळे मिळून त्यांना एक हेल्प करूया, आपण सपोर्ट करूया. Is in driving seat.
रक्तदान शिबिरामध्ये ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे त्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. आणि दुसरं, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांच्या कार्याची दखल घेऊन या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला, ते सर्व गौरवार्थी यांचंही सुजय प्रतिष्ठान आणि शांतिदूत परिवाराच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
आणि खरोखर हे राष्ट्र उभारणीसाठी खूप महत्वाचं कार्य आहे. विशेष म्हणजे आमचे सुरेश सकपाळ जे आहेत, गेल्या बारा वर्षापूर्वी की खरोखर त्यांचा मुलगा गेला. एखादा मुलगा झाल्याचं काय दुःख असतं त्या मात्या पित्याला माहीत असतं आणि त्याचं त्याच्या ज्या दुःखात न राहता माझा समाजच, माझी सगळी समाजातली मुलं जी आहेत ती ती सगळी माझी मुलं आहेत या विचारानं ते आज हे आजचं हे प्रतिष्ठान जे आहे आजच्या बाराव्या वर्षात ते काम करते. खरोखर मला गर्व वाटतो अशा माणसाचा की आपलं स्वतःचं दुःख बाजूला ठेवलं आणि त्याचं कुठलंही कुठलंही त्याचं हे न करता की आज आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आला.